स्वागत आहे. आपण कुठं आलोय बघा. दीदी, कुठं आलोय आपण सांग. सांग लवकर. जेवण करायला आलोय हॉटेलवर. जायका हॉटेल आहे बघा. मी नॉनव्हेज नाही खात, मी व्हेजच खाते. व्हेजच मागवले मी, काजू करी आणि पनीरचं मागवलंय. अँड चिकनचं मागवलंय बघा. हो का, आपले इकडे दीदीचे पप्पा आहेत, इकडे दीदी आहे. दीदी बोल की. व्हायब्रेट कशाने होतंय काय माहिती, लय व्हायब्रेट होते. सगळे लोक बसलेले आहेत बघा, टकामका टकामका बघते ती. इंटरनेटचा लय प्रॉब्लेम होतो इथं, रेंजच या नाही, काय करायचं. अजून येते आपलं बघा. मग अशी माझी मैत्रीण होती, ती मला म्हणली कधी यायचं काय माहिती. ती मला म्हणली तुम्ही ऑनलाईन असताय सारखं. म्हणलं हो बाय असते, काय त्याला होतंय तर का मारायचं. म्हणले आपल्याला काय कसं असतं आहे का ना. या सर्वांनी ऑनलाईन चला पटपट. त्यांचं आलं. रोटी आणली भैया. हे दीदी म्हणजे ताट आलंय बघा मस्तपैकी. रोटी सांग की त्याला म्हणा. पोरगी माझी रोटी खायची, ती रोटी आलीच नाही पोरीची. एक प्लेट दे. अरे रोटी आण की एक बाळाला आमच्या. हा रोटी आण, एक ताट बी दे तिला. चिकन हा आणलंय तो चिकन, रोटी आणतोय बाई. पीस पीस मसाला प- काढून दे तिला. माझं इकडे अजून काय माझं आलं नाहीये. ते दीदीच्या पप्पांचं आणि दीदीचं आलंय, माझं नाही आलं अजून. हा थांब. असू दे, बस झालं तिला तेवढंच. खाईल तसं लागल तसं दे तिला. अरे फुकून द्यावं तिच्या रोटी, गरम असेल. हम्म. रोटी आली लेकराची माझ्या. फुकू का? हम्म, गारच. दरी खा. पीस करून दे का छोटे छोटे तुकडं. आता ती लांब बसवली, मी लांब बसली. पीस बारीक बारीक. आता कसं आहे माहिती आहे का, मी नॉनव्हेज नाही खातो म्हणून, बाकी काय नाही. दे तिला पीस, तिच्या ती खाते हाताने.
पडशील राणे, दमा दमाने खा. आता ग्लास मागा बाय तुम्हीच, मी पन्नास बाया नाही मागत. हे द्या आणि ते द्या. एक ग्लास दे रे भैया.
ग्लास दे रे
आता आईला लेकरासाठी मागावंच लागतंय, किती कुणी काय बोललं तरी म्हणावंच लागतंय. आता काय करावं, तिला असं तुकडं करून द्यायचं, तिची ती खाती मनाने. आता माझं तर काय अजून आलं नाहीये, कधी यायचं काय माहित.
एक सारी बाटली बाहेर फ्राईड.
आलं आलं बाय माझं. कांदा नाही बाई दिला त्याने. बघा माझा आहे सेपरेट कांदा. कांदा मला सेपरेट दे की भैया. नको तिला, ठेव तिथं. आ फोडून दे किती पीस असं तिला. असंच कसं ठेवलंय तर फोडाय बी येत नाही बे. मग फोडून दे तिला, काय येतंय बे फोडायला? सगळं पीस फोडून द्या. लिंबू नसेल खायचं तर द्या इकडं आम्हाला, लिंबू आवडतं मला. स्प्राईट बी आणलाय त्यांनी. या सर्वांनी खायला. चारू का तुला बाळा? चारू का तुला पिल्या? या सर्वांनी खायला मस्त पैकी. ते काजू काय बारीकच केलेलं नाही तर टाकतच तर नाही शिजतंय पडे. सर्वांनी या खायला. हम्म. जरी हे देऊ का? यमीच आहे, मस्त आहे. काजू पनीर.
हा
हा देऊ का तुला दीदी? देऊ? हा ही देऊ का ही रोटी? ती दे मला, ही घे, ती देऊ?
काय ना.
तिला आवडते रोटी सब्जी म्हणते मग. आणि ते ती बी सब्जी. हा काय देऊ का तिथं टेस्टला? हम्म काजू कुरकुर लागतो.
का रे बाबा, तुझ्या घरचं खाती काय रे? मी खा म्हणा हो रे. हम्म घरचं खाती का बाबा तुझ्या? का आणून देतोय मला? होय रे, कमी खान जास्त खा म्हणायला मला लाज वाटते का? कोण बंद करायचो कमी खा गो. कधी तुझ्या जवळचे पैसे तुझ्या. मला खायचं तेवढंच मी खाती या. लाजा बी वाटत नाही ती बोलायला.
घरात कसे कोण येणार?
हम्म त्या घरातलं कधी देतोय कळलं ना?
बाहेर बघ.
पुरवतोय तो आम्हाला.
हा.
हा
आधी घरात बाहेर पडलं की
बघ की.
काही नसलं झालं तर देऊ का चिकन? चिकन देऊ का?
म्हणजे देऊ का तुला का? हम्म थोडं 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 जमा जमाने खा. या सर्वांनी पटापट खायला चला.